हॅलो, नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. सर्वांचा दिवस आनंदाचा जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना. आता ही आहे गावाकडची सकाळ. तुम्ही बघू शकता, अतिशय प्रदूषणरहित वातावरण, शुद्ध वातावरण आहे, म्हणून दूरदूरचे डोंगरसुद्धा अगदी स्पष्ट दिसत आहेत. गावाकडचे वातावरण अतिशय शुद्ध असते म्हणून प्रफुल्लित वाटत असते. आता आम्ही जाणार आहोत गावात, परंतु सगळे विचार करताय गाडीने जायचं की चालत जायचं. चालत जायला ऊन खूप लागतं, म्हणून आई यांना म्हणत होती की चालत जाण्यापेक्षा गाडीवरच जा. हॅलो, नमस्कार. आता आमचं सगळं इकडचं आवरलं गेलं आहे, जातोय आम्ही गावात. आसरांना नारळ फोडायचं आहे. गावाकडे आल्यानंतर ते आपलं एक महत्त्वाचं काम असतं, ते एक पूर्ण करणार आहे मी. आता जातोय आम्ही. आज मंगळवार आहे, देवीचा पण वार आहे. चला तर मग. चला, आता आम्ही निघालो आहोत गावात जाण्यासाठी. तर हे असेच कच्चे रस्ते इकडे आहेत. आत रोड असतो डांबरीकरणचा, परंतु आत शेतात येण्यासाठी सगळ्यांचे असे कच्चे रस्तेच आहेत. नाशिक भाग हा पूर्ण डोंगराळ भाग असल्यामुळे इकडे सपाटीकरण जास्त दिसत नाही आणि खास करून शेतात जर तुम्ही गेलात, मेन रोड सोडून शेतीच्या भागात जर तुम्ही गेलात तर तिकडे जास्ती दऱ्यांचाच भाग आहे, डोंगर आहेत, नाले आहेत. आता आम्ही पोहोचलो आहोत मंदिरात. इथे सासूबाई पूजा करत आहेत. त्या पण आमच्याबरोबर आल्या होत्या, कारण ते एकदा खूप आजारी अस होत्या आणि त्यांना अचानक लक्षात आलं की मी नवस केलेला आहे म्हसोबा महाराजांना आणि तिथं मला नवस फेडायचा आहे. मग त्या पण आमच्याबरोबर आल्या होत्या. तर इथे त्यांनी पूजा करून घेतली आहे आणि त्याच्यानंतर मिस्टर पूजा करायला लागले. तर त्यांना माहीत नव्हतं की पूजा वगैरे कशी करायची आहे, काय चढवायचं असतं इथे. तर सासूबाई त्यांना सांगत होत्या. आता म्हसोबाच्या मंदिरात गेल्यावर तिथं फक्त शेंदूर तेलात मिक्स करून ते लावलं जातं. आधी पाणी पाण्याने धुतले जातात सगळे देव आणि शेंदूर तेलात मिक्स करून लावला जातो. तिथं हळदी कुंकू किंवा अक्षत, फुलं अशा सगळ्या वस्तू घेऊन जायची काहीच गरज नसते. तिथं ते वाहिलं जात नाही. फक्त शेंदूर आणि तेल मिक्स करून लावलं जातं, नारळ फोडलं जातं आणि आसरांना नैवेद्य दिला जातो. तिथे नैवेद्य पण घेऊन जातात. मग फिकी खिचडी सारखा नैवेद्य केला जातो. डाळ तांदूळ मिक्स करून ते फिकी खिचडी बनवली जाते. त्याचबरोबर तिथे मेथीची भाजी असते आणि छोटे छोट्या पोळ्या केल्या जातात. असे नैवेद्य तिथे दिले जातात. काही ठिकाणी अकरा नैवेद्य दिले जातात, काही ठिकाणी नऊ नैवेद्य दिले जातात. तर हे मंदिर आमच्या काकांच्याच मळ्यात आहे. तर तिथे एक विहीरसुद्धा आहे आणि त्या विहिरीत एक ब्राह्मणांचा मृत्यू झाला आहे, म्हणून नेहमी आई एक नैवेद्यसुद्धा वेगळा देत असते त्या विहिरीत टाकण्यासाठी. आता इथे मी सगळेच नैवेद्य आसरांना अर्पण केले आहेत. म्हसोबा महाराजांचं हे मंदिर आहे. आता सगळ्या प्रदेशातली भाषा वेगळी वेगळी असते, तर तुमच्याकडे काय म्हटलं जातं मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा.
इथली पूजा झाल्यानंतर आम्ही गावात पण गेलो होतो. जे नदी किनारी मंदिर आहे तिथे पण आम्ही गेलो होतो. परंतु आज मंगळवारचा दिवस होता, बाजाराचा दिवस आहे. गावाकडे हप्त्यातून एकदा बाजार भरत असतो, तर खूप गर्दी होती, त्याच्यामुळे आम्हाला तिथे काही शक्य झालं नाही व्हिडिओ काढणं. परंतु सेम पूजा आम्ही तिथे सुद्धा केली. इकडची सगळी कामं आटोपल्यानंतर दुपारनंतर आम्ही निघालो नाशिक जाण्यासाठी. आता तुम्ही तिकडचे वातावरण, डोंगर, हिरवेगार हे दृश्य तुम्ही बघू शकता. खूपच छान वाटतं. आता लहानपणापासून तिथे राहिले आहोत तरीसुद्धा आम्हाला एवढं छान वाटतं, तर नक्कीच तुम्हाला बघायलासुद्धा खूप आवडेल. आता आम्ही पोहोचलो आहोत नांदुरीला. तर नांदुरीचा हा गड आहे सप्तशृंगी मातेचा. सप्तशृंगी देवी ही आमची कुळदेवी आहे. सहा महिन्यापूर्वीच आम्ही गडावर जाऊन आलो होतो, म्हणून ह्या वेळेस गडावर नाही गेलो, पण तिथूनच गडाच्या पायथ्याशी उभे राहून आम्ही तिथूनच मातेचं दर्शन घेतलं. त्यानंतर एके ठिकाणी आम्ही उभे राहिलो नाश्ता करण्यासाठी, कारण आम्ही नेमके जेवणाच्या वेळेस तिथून निघालो होतो. तर आता बहिणीकडे जायचं होतं, परंतु तिथून निघ जायला आम्हाला तरी एक ते दीड तास लागला असता, म्हणून आम्ही विचार केला की रस्त्यातच थोडंफार खाऊन घेऊ, नंतर आपण पुढे जाऊ. तर ही आहे नाशिकची गोदावरी नदी आणि त्याच्याच बाजूला आहे अमरधाम.
ही आमची नेहा डोलू मोलू. चल नेहा ये. डोलू मोलू येते आमची, गोलू मोलू नाहीये. तू काय खाते ग नेहा?
मी नानकटी खाते.
दाखव दाखव. कोणी आणली?
मावशीने.
अरे वा, आवडली तुला?
हो.
वाव. मम्मी काय बनवतीये?
मी आता चहा बनवते.
मामी
काय नाही, उभी.
आता घरात एवढा अंधार का दिसत आहे? तर आमच्या जाण्याआधीच तिथे लाईट गेलेली होती. बराच वेळ वाट पाहिली, परंतु लाईट काही आली नाही. मग तसंच चहा वगैरे घेतलं आणि मग आम्ही निघालो लहान भावाकडे जाण्यासाठी. तिथे व्हिडिओ तर नाही केला, परंतु फोटो भरपूर काढले, तेच फोटो मी इथे दिले आहेत. लहान भावाचं घर अतिशय सुंदर आहे, त्याचा स्वभावही खूप छान आहे, वहिनीचाही स्वभाव खूप छान आहे. मुलं त्याचे अतिशय क्यूट आहेत, फार बोलके आहेत. आम्ही गेल्यावर त्यांना खूप आनंद झाला. आता आग्रह होता त्यांचा मुक्कामाला राहण्यासाठी, पण आमच्याजवळच रजा कमी असल्यामुळे आम्ही तिथे थांबलो नाही. दोन तीन तास तिथे थांबलो. वहिनीने नाश्ता बनवला आणि जेवणाची व्यवस्था आमची बहिणीकडे होती, त्यामुळे मग आम्ही लगेच रिटर्न बहिणीकडे आलो. मुक्काम तिथेच केला आणि दुसऱ्या दिवशी आम्ही दिंडोरी जाण्यासाठी निघालो.